देवघर ईशान्येमध्ये आहे. त्या देवघरात देवांच्या खाली जे आपण वापरलेलं वस्त्र जे आहे ते जर करता लाल रंगाचं असेल तर ते सगळ्यात पहिल्यांदा बदला, कारण त्यामुळे कलह अतिशय निर्माण होतो. तिथं उत्पन्न झालेली जी काही सकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः नष्ट होते. ह्यासाठी आपण काय करू शकतो तर मुळात देवघरामध्ये आपले जे देव आहेत ते या एक वितेपेक्षा मोठे असू नयेत, सगळ्यात महत्त्वाचं. नंतर त्या एका देवाच्या 3 मूर्त्या असू नयेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भंग झालेल्या मूर्त्या, तुटलेल्या मूर्त्या, वाकड्या झालेल्या मूर्त्या, वर्षानुवर्ष ठेवलेले नारळ, पित्रांचे टाक, जुने जे काही दोरे गंडे जे काही असतील, फाटलेल्या पोथ्या या जर देवघरामध्ये असतील तर त्या नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. त्याच पद्धतीनं रोज पूजा करत असताना ती नकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरामध्ये जात असते. आपण पूजा करतो त्या ठिकाणी कमीत कमी देव, जास्तीत जास्त भाव आणि सगळ्यात महत्त्वाचं एखादं तुपाचं निरांजन आणि एक छान शांत जळत असलेली समई इतकं जरी असेल व तुमची पूजा मनापासून असेल तरी सुद्धा देव तुमच्यापर्यंत नक्की पोचतो. अशा कुठल्याही गोष्टीसाठी फॉलो करा तेजस प्रिया प्रसाद जोशी. मी रिप्रेझेंट करतोय श्रीविद्या वास्तूला. लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. धन्यवाद.